मित्रांनो नमस्कार. एकाच वेळी उद्धव ठाकरेंनी मारले तर एकाच दगडात दोन पक्षी. शिवसेनेत मातोश्रीवरती आज झालाय दुपारी जाहीर प्रवेश. ठाकरेंनी भाजपसह शिंदेनाही फोडलाय घाम. मित्रांनो, दोन नेत्यांची आपल्या हजारो पदाधिकाऱ्यांसह गाडींचा ताफा घेऊन मातोश्रीकडे.
सभा सभेला जमलाय जनसमुदाय, लोटला अख्खा खानदेश. मित्रांनो, जाणून घेऊया महत्वाची बातमी.
मित्रांनो, आपण पाहताय की मातोश्रीचं सध्या खूप मोठं श्रद्धास्थान आणि मातोश्री प्रसिद्धीच्या शिखरावरती आहे आणि अशातच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश होताना दिसत आहेत.
सध्या समोर थेट.
आज भाजप शिंदेगट यांना मोठा धक्का देत ठाकरेंनी आपली ताकद दाखवली आहे. मुंबई जिल्हा बँकेचे संचालक पुरुषोत्तम दळवी यांनी आपल्या सहकाऱ्यांसह आज मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंची भेट घेतली. समोर पाहताय की यावेळी पुरुषोत्तम दळवी यांनी आपण एवढ्या दिवस भाजप तसा तसेच शिंदेगट यांच्याकडे राहून खूप मोठी चुकी केली, आता उद्धव ठाकरेंच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहणार आहोत असंही त्यांनी म्हटलंय. आणि हा शिवसेनेत आज त्यांनी आपल्या जवळजवळ सातशे कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. यासोबतच मनसे आणि शिंदेगट यांनाही खूप मोठा जबर हादरा उद्धव ठाकरेंनी दिला आहे. पालघर आणि भिवंडी या भागातील पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश.